महाराष्ट्रामध्ये विविध सण उत्सव मोठ्या उत्साहानं साजरे करतात, परंतु दिवाळी हा सण मांगल्याचा व संस्कार जपणुकीचा सर्वात मोठा सण समजला जातो. महाराष्ट्र हा सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये वसलेला असून या सह्याद्रीच्या विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध ऐतिहासिक किल्ले बनवले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं पद्मदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवण्याचा आनंद दिवाळीच्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांनी घेतला असल्याची माहिती संजीवनी स्कूलच्या प्राध्यापिका दीपाली नितीन लोहार यांनी दिली आहे. प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय की कोपरगाव तालुक्याच्या उपनगरातील शंकरनगर येथील प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सुट्टीमध्ये मामाच्या गावाला न जाता दिवाळीच्या सुट्टीचा आपला वेळ छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ल्यांपैकी शत्रूच्या ताब्यात असलेल्या पोर्तुगीज व इतर आक्रमणांपैकी जंजिरा किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पद्मदुर्ग किल्ला बनवला आहे. पुढच्या पिढीमध्ये संस्काराची बीज रोवत असतात. आज तंत्रज्ञान प्रगत झालंय, तसेच घरातील प्रत्येकाच्या हाती भ्रमणध्वनी आले. हल्ली एक वर्षाच्या तानुल्या बाळालाही लाडीगोडी लावण्यासाठी मोबाईल देण्याची प्रथा यांनी रूढ केली आहे. मात्र दीपाली लोहार भ्रमणध्वनी सोडून मैदानी खेळाबरोबरच किल्ले बनवण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. समाज माध्यम भ्रमणध्वनीच्या विश्वात अलीकडे मुलामुलींचा, तरुण पिढींचा इतिहासाकडे बघण्याचा कल कमी होऊ लागलाय. त्यामुळे इतिहासातील ही पात्र विसरली जाऊ नये म्हणून त्यांचे प्रत्येक माता पिता या संस्काराची शिकवण देत असतात. असंच काहीसं दीपाली लोहार यांनी परिसरातील आपल्या विद्यार्थ्यांना किल्ला बनवून त्या काळात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मुलींनी किल्ल्याच्या खेळात पहिला दिवा देवासाठी, ज्याच्यामुळं मंदिर आणि मंदिरात देव असल्याचा भास होतो, असं बोधवाक्य देऊन अत्यंत छोट्या वयात आपल्या बुद्धीची चुणूक दाखवून दिली. यामध्ये विद्यार्थी सिद्धी नितीन लोहार, शौर्य नितीन लोहार, अर्जुन सिद्धेश कपिले, वेदिका संदीप उगले, आर्य सचिन उदावंत, विराज भगवान अहिरे, गौरेज राजेश बुधवंत, रुद्र अमोल लवंगारे, श्रावणी बाळासाहेब डगळे, साहिल पंकज विस्पुते, आदित्य चंद्रशेखर लोहार, विधी गोपीनाथ विस्पुते, साई संतोष वाघ, अंश सचिन बागुल, अक्षदा सचिन उदावंत, समर्थ गोपीनाथ विस्पुते, साईराज बाळासाहेब डगळे, वेदांत संदीप डगळे, वेदिका मच्छिंद्र गरड, शिवराज अनिल पवार, प्रणव चंद्रशेखर लोहार इत्यादी मुलांनी अथक परिश्रम घेतले असून सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. करता सिद्धार्थ मेहरखामसह विशाल लोंढे.
माझ्या शौर्य कोचिंग क्लासच्या सगळ्या मुलांनी, शंकरनगर आणि ओमनगरच्या सगळ्या मुलांनी त्यांचं कौशल्य वापरून पद्मदुर्ग म्हणजेच कासा किल्ला हा उभारलेला आहे आणि खूप कमी वेळामध्ये, म्हणजे एकदम 3 दिवसामध्ये, एक शॉर्ट टाईममध्ये त्यांनी तो किल्ला उभारलेला आहे.
पद्मदुर्ग किल्लाच का? सगळ्या मुलांची अशी इच्छा होती की आम्हाला मुरुड जंजिरा बांधायचा, कारण की तो सागरी. पण त्यांना सांगितलं मुरुड जंजिरा हा सिद्धी जोहरचा किल्ला आहे, पण त्याच्याच बरोबरीने शिवाजी महाराजांनी पद्मदुर्ग, कारण की सिद्धी जोहरवर लक्ष ठेवण्यासाठी आपला पद्मदुर्ग हा किल्ला बांधला गेला. म्हणून यावर्षी आम्ही पद्मदुर्ग किल्ला साकारण्याचा प्रयत्न केलेले आहेत माझ्या मुलांनी.
किती मुलं आहेत?
20 माझे सगळे 20 मुलं आहेत तरी.
कोणत्या वर्गातील मुलं आहेत?
मुलं सगळे काही माझ्या मुलं म्हणजे KGमधले पण आहेत, फर्स्टमधले तर सेवन्थपर्यंतचे मुलं आहेत सगळे, सातवीपर्यंतचे सगळे मुलं आहेत. आणि ह्या छोट्या छोट्या बालचिमुकल्यांनी खूप सुंदर साकार केलेला आहे.
कारण शिवाजी महाराजांनी जी आम्हाला सुरुवातीला जी मुरुड जंजिरा हा किल्ला बनवायचा होता, पण आमच्या मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पद्मदुर्ग किल्ला उभारला, कारण तो किल्ला अजिंक्य किल्ला म्हणून ओळखला जातो आणि त्या किल्ल्यावर नजर ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांनी पद्मदुर्ग हा किल्ला स्थापन केला.